सर्वप्रथम आपल्या शिवजन्मभूमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. मी एक सर्वसाधारण शेतकरी आहे सर. मी माझं ग्रॅज्युएशन केमिस्ट्रीमध्ये झालं, त्यानंतर मी शेतीवर आलो. तर शेतीवर नवीन नवीन प्रयोग करण्यासाठी मी हा
हिंदी हिंदी में बोलिए, हिंदी में बोलिए.
नहीं, मराठी भी चलेगी सर, मराठी अपना घर है.
हिंदी में संवाद करू सर या मराठी में चल सकता है?
मी महाराष्ट्राचा जवाई आहे.
तर मग महाराष्ट्राच्या जावयाचं मी सर्वप्रथम या ठिकाणी महाराष्ट्राच्या आम जनतेच्या वतीनं आमदार शरददादा सोनवणे, खासदार अमोलजी कोल्हे साहेब सर्वांच्या वतीनं आपलं या ठिकाणी स्वागत करतो. सर, शेतकरी आज खऱ्या अर्थानं अडचणीत आहे. शेतकरी शेती धंदा जो आज खऱ्या अर्थाने शेतकऱ्याची प्रगती नेण्याचं काम करतो, परंतु आसमानी संकट असेल, तुमची प्रोडक्शन कॉस्ट असेल, लेबर असेल, सर्व फर्टिलायझर याच्या वाढलेल्या भरमसाठ किमती याने खरं तर शेतकऱ्याची अर्थव्यवस्था मोडकळीस आलेली आहे. खरं तर आज आपण पाहतो, आपण टोमॅटो मार्केटमध्ये आला होता, तर टोमॅटो मार्केटमध्ये मागील पंधरा दिवसापासून जो लगातार पाऊस पडला, खरं तर त्याची प्रोडक्शन प्रोडक्शनही कमी झालं, त्याची जी क्वालिटी आहे ती पण कमी झालेली आहे. आणि आज जर आपण सेंद्रिय शेतीकडे जर नाही वळालो तर आपण आपल्या पुढच्या जनरेशनकडे आपण शेती व्यवस्थित देऊ शकत नाही. हा आज खरं तर या ठिकाणी प्रामुख्याने विचार करायला पाहिजे. मी आज एक टोमॅटो बागायत करत आहे, तर टोमॅटो माझी साधारणपणे दीड एकर क्षेत्रामध्ये टोमॅटो आहेत, साधारणपणे साडेसहा हजार हुंडी माझी आहे. तर आजपर्यंत माझे अठ्ठावीसशे कॅरेट गेले, म्हणजे साधारणपणे पासष्ट ते सत्तर टन उत्पन्न माझं या एक दीड महिन्यामध्ये झालेले आहे. खरं तर बाजारभावाच्या हिशोबाने आपण जर पाहिलं तर स्टार्टिंगला दोनशे ते तीनशे हा बाजारभाव प्रति कॅरेट वीस किलोच्या कॅरेटसाठी होता, तर म्हणजे पंधरा रुपये किलो असा बाजारभाव होता. परंतु साहेब, मला या ठिकाणी आपल्याला विनंती करायची की आमची प्रोडक्शन व्हॅल्यू जी आहे ती साधारणपणे बारा ते तेरा रुपये किलो आहे. त्यानंतर लेबर चार्ज दोन तीन रुपये, तर पंधरा रुपये किलो मला मार्केटमध्ये आणण्यासाठी लागतोय. आणि मग पंधरा रुपये किलोने जर बाजार मिळणार असेल तर मी आम्ही शेतकऱ्यांनी घरी न्यायचं काय? तर माझी एक आपणास विनंती आहे की किमान आधारभूत व्हॅल्यू म्हणजे जी आपली हमीभाव आहे, किमान वीस रुपये जर मिळाला तर शेतकरी किमान दोन पैसे घरी घेऊन जाऊ शकतो. यावर आपण आपण नक्की विचार करायला पाहिजे.
थोड़ा ब्रीफली, ताकि बात भी समझ में आ जाए और
हाँ,
ठीक आहे, ठीक आहे.
समय भी बच जाए हमारा.
और
दुसरे दुसऱ्या शेतकऱ्यांकडे द्या, दुसऱ्या शेतकऱ्यांकडे द्या.
हा, तर हमी भावासाठी मी खरं तर आपण हमी भाव शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केला पाहिजे.
एक आध के
मला बोलण्याची संधी दिली, मी सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.